नमस्कार. लोकसभेत बसलेला दणका आणि जवळ आलेली विधानसभा निवडणूक याचा विचार करून आणलेली लाडकी बहीण ही योजना महायुतीत राजकीय लाभ मिळवून देईल अशी अपेक्षा असलेल्या महायुतीला आता काहीसा धक्का बसलेला आहे. लाडकी बहीण योजना महायुतीला वाचवणार अशी मोठी अपेक्षा महायुतीला आहे, पण समोर आलेल्या एका सर्वेतून वेगळीच माहिती समोर आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. महायुतीला ही योजना game changer असल्याचं वाटत आहे. आता येत्या विधानसभा निवडणुकीत या योजनेचा महायुतीला फायदा होणार का, या संदर्भात ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि सेफॉलॉजिस्ट दयानंद नेने यांनी सर्वे केला आहे. 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट दरम्यान करण्यात आलेल्या या सर्वेचे निष्कर्ष आलेले आहेत. या सर्वेत त्यांनी विचारलं आहे की लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होईल काय? या प्रश्नावर आश्चर्यकारक उत्तर या सर्वेतून समोर आलेलं आहे. या सर्वेमध्ये सहभागी झालेल्या 40% लोकांनी या योजनेचा महायुतीला फायदा होणार असल्याचे म्हटले आहे, परंतु 37% लोकांनी फायदा होणार नसल्याचे देखील म्हटलेले आहे. 23% लोकांनी कोणतेही मत याबाबत व्यक्त केलेले नाही. लोकांनी ही योजना हा एक निवडणूक स्टंट असल्याची प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे, असं या सर्वेच्या निष्कर्षात म्हटलं आहे. सरकार फुकटात पैसे वाटत असेल तर का सोडायचे, असे काही जणांनी म्हटले आहे. दयानंद नेने यांनी तर वेगळीच शंका व्यक्त केली असून या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचे मला व्यक्तिशः वाटते. अनेक संपन्न कुटुंबातील महिलांना या योजनेतून पैसे मिळत आहेत. राज्य सरकारने याची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. लाडकी बहीण योजना सुरुवातीपासूनच वादात सापडली असून विरोधक टीका करीत आहेत. महायुतीला मात्र या योजनेचा मोठा राजकीय लाभ होईल असं वाटत आहे. त्यात बहिणीचे पैसे भावाला गेल्याची एक घटना समोर आली होती, तर अशा आणखी किती घटना असतील याबद्दल देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. श्रीमंत बागायतदार बहिणीलाही या योजनेचा लाभ मिळाल्याची बाब स्वतः अजित पवार यांनीच जाहीरपणे सांगितली होती. त्यामुळे या योजनेचा फोलपणा आणि प्रशासनाचा भोंगळ कारभार देखील चव्हाट्यावर आलेला होता. या लाडकी बहीण योजनेचा महायुतीला किती राजकीय फायदा होऊ शकतो तुम्हीच सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.